नमस्कार, तर आज मी बनवते आहे लग्नाच्या पंक्तीत जी बनवली जाते वांग्या बटाट्याची भाजी, तर ती बनवते आहे. इथे मी दोन मध्यम आकाराचे बटाटे आणि छोटे छोटे 5 वांगे घेतलेले आहेत. वांगे मी अशा पद्धतीने कापून घेतलेत आणि ते मी आता पाण्यामध्ये टाकून घेते, जेणेकरून ते काळे पडणार नाही. एका पातेल्यात टाकून पाणी टाकून घेते. आता मी इथे बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. त्याच्यात देखील मी फोडी करून घेतल्या आहेत, जास्त छोटेही नाही जास्त मोठेही नाही. त्याच्यात देखील मी पाणी टाकून घेतलेलं आहे. तोपर्यंत मी याचा मसाला तयार करून घेते. इथे मी खोबरं घेतलं आहे, आलं, लसूण हे मी आता मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहे.
वांगे बटाट्याची भाजी बनवते.
अशा पद्धतीने मी दळून घेतलं आहे.
कर स्टॉप.
आता मी याला कढईत फोडणी देऊन घेते. कढईत तेल टाकून मोहरी, जिरे आणि हिंग टाकून घेतलेला आहे. आता मी खोबरं त्याच्यात व्यवस्थित परतून घेईल लालसर होईपर्यंत. थोडंसं तेल जास्त घालायचं म्हणजे भाजी छान होते, जशी आपल्याला हवी तशी. ते कढीपत्ताही टाकून घेते फोडणीला, कढीपत्त्याची छान टेस्ट येते. इथे मी धने पावडर टाकली आहे, हळद, लाल तिखट आणि घरगुती काळा मसाला मी इथे वापरलेला आहे. आणि इथे मी थोडासा किचन किंग मसाला देखील वापरलेला आहे, याच्यानेही भाजीला छान टेस्ट येते. पहिले मी बटाटे टाकून व्यवस्थित परतून घेते. बटाटे थोडेसे अर्धवट शिजवून घेते, कारण वांगे पटकन शिजतात आणि बटाटे राहून जातात. पहिले बटाटे थोडे शिजवून घेतले आणि मग मी आता याच्यात वांगे टाकून घेते. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मसाला त्याच्यात मुरला पाहिजे आणि आपल्याला हवं तेवढं आपण त्यात पाणी घालू शकतो. तुम्हाला पातळ पाहिजे असेल तर तुम्ही जास्त पाणी घाला आणि घट्ट पाहिजे असेल तर कमी पाणी घाला. मी जास्त इथे पातळही नाही करत आहे आणि जास्त घट्टही नाही करत आहे. चवीनुसार मीठ घातलं आहे. भाजी छान उकळते. भाजीला उकळी आल्यानंतर मी याच्यात थोडंसं दाण्याचं कूट घालते, जेणेकरून भाजीला थोडासा घट्टपणा येईल, भाजी थोडी दाटसर होईल. भाजी छान शिजत आलेली आहे. भाजी शिजल्यावर मग इथे कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर टाकून छान मस्त पंक्तीला वांगे बटाट्याची भाजी आपली तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.